मिशन 48 आहे आणि त्या अंतर्गत किमान किमान 45 जागा महाराष्ट्रातून निवडून द्यायच्या हे अंतिम ध्येय आमचं आहे. त्या बोलणं आणि त्यांच्या यात्रेबद्दल काय बोलणं मला काय उचित वाटत नाही. राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांचा, ह्या मागण्या शेतकऱ्यांच्या संदर्भामधल्या मुख्यमंत्री असतील किंवा हे सरकार असेल, हे कायम त्याच्यावर अहोरात्र कामच करतायत. मराठा आरक्षणाचा विषय असेल, कांदा निर्याती बंदीचा प्रश्न असेल किंवा इतर काही शेतीच्या मालाला भाव मिळणं असेल किंवा या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यावरच अनेक वर्ष काम करतो आहे. आणि कांद्याबद्दलचं आंदोलन हे आजचं नाही आहे. आत्ता जर कुणाला जाग आली असली तर तो प्रश्न आजचा नाही, आम्ही त्याच्यावर अनेक वर्ष काम करतो आहे. मी तरी स्वतः 5 वर्ष शेतकऱ्यांसाठी लढलो आहे. आता कुठंतरी उठून जागा झालो आणि आक्रोश आक्रोश करायला लागलो तर ते चालणार नाही. लोकांना आक्रोश कशासाठी आहे? खरा आक्रोश शेतकऱ्यांसाठी नाही आणि कांद्यासाठीही नाही आहे. खरा आक्रोश त्यांचा वेगळ्या कारणाचे जोक आहे असं मी समजेन. तो आक्रोश मोर्चा असे ठीक आहे ना, गल्लोगल्ली मोर्चे काढणारे लोक असतात, त्याला काय. आणि राहिला प्रश्न शेतकऱ्याचा, त्यांना कळवळा कधी आला? 5 वर्षात कधी जमलं शेतकऱ्याच्याबद्दल आवाज उठवावा? 4 चांगली भाषणं केली, चांगल्या टोनमध्ये बोलले, डरकाळी फोडली म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न सुटले असे नाही ना. अहो, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन ते कसा अडचणीत आहे, त्याला काय दुःख आहे, त्याला काय वेदना आहेत, हे आम्ही करतोय. 5 वर्ष मी स्वतः जातोय शेतकऱ्याच्या बांधावर, शेतकऱ्याच्या अडीअडचणी समजून घेणं, कर्जबाजारी झालेला शेतकरी, मृत्युमुखी पडलेला शेतकरी, संकट याच्यामध्ये आलेला शेतकरी, हे आमचं आज नाही गेले 20 वर्ष आम्ही करतोय. आता निवडणूक आली म्हणून आम्ही मोर्चा काढला आणि म्हणून आम्हाला कांदा आठवला असं काही नाही आहे. त्यामुळे त्या मोर्चाची आणि ह्या सभेची तसं काही तुलना करणं हे म्हणजे उगाच काहीतरी अति होत आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.